पुणे शहर पोलिसांनी नुकतीच एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीची उत्तर प्रदेशातून सुटका केली आहे. या मुलीचे पुण्यातून अपहरण करून एका पंचवीस वर्षीय तरुणाने तिच्यावर लग्नाचे आमिष दाखवून लैंगिक अत्याचार केले आणि बलात्कार केला होता. पुणे पोलिसांनी आंतरराज्य ऑपरेशन करून तेलंगणा आणि उत्तर प्रदेशातून आरोपी तरुण आणि त्याच्या पस्तीस वर्षीय सावत्र आईला अटक केली आहे. अठरा ऑक्टोबर रोजी फुरसुंगी परिसरातील मजुरी करणाऱ्या कुटुंबातील तेरा वर्षीय मुलगी तिच्या घराजवळ राहणाऱ्या पंचवीस वर्षीय तरुणासोबत घरातून निघून गेल्याची तक्रार नोंदविण्यात आली होती. तपासात उघड झाले की नांदेड येथील मूळ रहिवासी असलेला आरोपी तरुण आणि हिंजवडी येथील त्याची सावत्र आई या दोघांनीही मुलीचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केला होता. आरोपी तरुणाने तिला लग्नाचे वचनही दिले होते. त्यानंतर फुरसुंगी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस ठाण्यातील पथकाने मुलीला सोडवण्यासाठी ऑपरेशन सुरू केले. तपासादरम्यान पोलीस पथक आरोपीच्या मूळ गावी महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यात गेले. तिथे त्यांना समजले की आरोपी हैदराबादला गेला आहे. तपास करत असलेले एक अधिकारी म्हणाले की आपला शोध सुरू असल्याचे समजताच आरोपी मुलीला घेऊन हैदराबादमधून पळून गेला. तांत्रिक विश्लेषणाद्वारे तो उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यात एका नातेवाईकाच्या घरी थांबल्याचे उघड झाले. बागपत येथील ठिकाणाची खात्री झाल्यावर पुणे शहर पोलिसांचे एक पथक तेथे पोहोचले आणि अठरा नोव्हेंबर रोजी मुलीची सुखरूप सुटका केली. पुढील तपासात आरोपीने मुलीवर लैंगिक अत्याचार आणि बलात्कार केल्याचे उघड झाले. पोलिसांनी वीस नोव्हेंबर रोजी आरोपी तरुण आणि त्याच्या सावत्र आईला अटक केली असून आरोपी विरुद्ध बलात्कार आणि बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण कायद्याच्या संबंधित कलमांखाली गुन्हे दाखल केले आहेत.